मिर्झा रफी अहमद बेग नाव माहिती आहे? जनसामान्यांच्या मनापासून आवडीचा असा एक कवी, चांगला सादरकर्ता. मिर्झा बेग या नावाने ते काव्यक्षेत्रामध्ये प्रसिद्धीस पावलेले एक विदर्भातले कवी. 1957 सालचा जन्म, यवतमाळमधला. आपल्या काव्यामध्ये मस्तपैकी वऱ्हाडी भाषा याचा वापर करणं, त्यामुळं आपसुकच विदर्भातल्या लोकांच्या मनापर्यंत पोहोचलेला एक उत्तम कवी, एक उत्तम माणूस. सर्व जाती धर्मामध्ये सलोख्याचे संबंध असावेत असं नेहमी बोलणारा एक कवी. एक नाही, दोन नाही, तीन नाही, 6000 काव्यमैफिलीमध्ये आपल्या सादरीकरणाने लोकांची वाहवा मिळवलेला एक महान कवी. 68व्या वर्षी, तसं हे जाण्याचं वय नाही हो, पण त्यांनी या जगातून एक्झिट घेतली आणि म्हणूनच त्यांच्या आठवणीखातर एक छोटासा व्हिडिओ. तब्बल 20 पुस्तकं, 20 पुस्तकांच्याद्वारे लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला हा एक नामवर कवी. जरी धर्मानी मुस्लिम असले तरीही मराठीवर प्रभुत्व आणि मराठी काव्याची 20 पुस्तकं, 20 पुस्तकं छापणं सोपी गोष्ट नसते. 2-4 पुस्तकं झाल्यानंतरसुद्धा आपण खूप काही तीर मारला अशा आविर्भावात छोट्या छोट्या फंक्शनचं मला अध्यक्षपद का मिळालं नाही म्हणून कुरबुरी करणारे साहित्यिक, साहित्यिक प्रश्नचिन्ह, अशी लोकं मी या क्षेत्रामध्ये बघितली आहेत. या क्षेत्रातलाच एक घटक म्हणून तशा पाहिल्या तर मला अशा बऱ्याच गोष्टी माहिती आहेत.
विदर्भाचं नाव या काव्यक्षेत्रात एका उंचीवर घेऊन जाणारी जी काही माणसं आहेत त्यापैकीच मिर्झा बेग हे पण नाव तितक्याच आदराने घेण्यासारखं हे व्यक्तिमत्व. आज राहून राहून खेद वाटतो की अशी मनाने दिलदार असणारी माणसं, सर्व धर्म समभाव करत जगणारी माणसं, शेतकऱ्याचं दुःख शब्दातनं मांडताना पापण्या ओल्याचिंब होणारी ही माणसं, मराठीविषयी अभिमान बाळगणारी अशी ही व्यक्तिमत्व आपल्यातनं जेव्हा निघून जातात ना, तेव्हा खरंच सांगतो मन खरोखर विव्हळतं. आणि मग एक पोकळी जी निर्माण होते ना समाजामध्ये आणि आमच्यासारख्या त्याच क्षेत्रात वावरणाऱ्या लोकांच्या मनामध्ये, ती पोकळी नाही भरून निघत हो. मन खिन्न होऊन जातं. बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीचे एक अतिशय उत्तम व्यक्तिमत्व, छाताडामध्ये एक व्यक्ती, चांगला माणूस, प्रत्येकाची भावना जाणून घेत जगणारा एक कलाकार, एक उमदं व्यक्तिमत्व, खेड्यातलं, पंजाबसारख्या राज्यातल्या खेड्यातलं रांगडं व्यक्तिमत्व धर्मेंद्रजी यांच्या जाण्याचा चटका तो मनाला लागून राहिलेला असतानाच मिर्झा बेग या एका चांगल्या परफॉर्मरचं पण दुःख सहन करावं लागतंय. हे एक मनाला बोचत राहिलेली सल खूप दिवस राहील. खूप दिवस म्हणण्यापेक्षा अंतिम श्वासापर्यंत राहू शकते अशीच ही व्यक्तिमत्व. धर्मेंद्र पाजींबद्दल मी एक दोन व्हिडिओ अपलोड केले, करत राहीन अजून, कारण ते व्यक्तिमत्वच असं आहे. त्याच पद्धतीने मराठीच्या काव्यक्षेत्रात तळपता सूर्य असलेले मिर्झा बेग हे एक मुस्लिम धर्मीय व्यक्तिमत्व जेव्हा जेव्हा स्टेजवरून परफॉर्म करायचे ते तेव्हा तेव्हा लोकांची उत्स्फूर्त दाद त्यांना मिळायची, कारण त्यांच्या काव्यामधून समाजभान नेहमीच दिसायचं. समाजभान कधीही न विसरता जगलेले हे व्यक्तिमत्व.
ते नेहमी म्हणायचे, मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यापासून, मराठीला अभिजात दर्जा मिळाला आनंदाची बाब आहे, खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा. पण याच मराठीचं संवर्धन होतंय का? याच मराठीसाठी झटताना मराठी माणूस दिसतो का? एकीकडे अभिजात दर्जा द्यायचा आणि दुसरीकडे मराठी शाळा बंद पाडायच्या, या धोरणातली विसंगती ते नेहमी बोलून दाखवायचे. माझ्या मनाला या खूप यातना होतात असंही ते बोलायचे. मित्रांनो, घरामध्ये तुटकं मुटकं हिंदी बोलणारी ही मुस्लिम धर्मीय, त्यांच्यामधून एखादा असा तारा पण असतो, हिरा असतो. हे पाहिलं की मराठीवर प्रेम करणारा असाही एक मुस्लिम कवी म्हणून त्याचा गौरव केल्याशिवाय मला राहवत नाही. फक्त त्या अल्लाला असं विचारावंसं वाटतं, का रे बाबा, इतकी जनप्रियता, इतका आम्हाला हवा हवासा असणारा हा एक चांगला उत्तम परफॉर्मर, एक चांगला सादरकर्ता, ज्याच्या सादरीकरणाकडे लोक कान टवकारून लक्ष द्यायचे, त्यांचं एक आत्मविश्वासपूर्ण एखाद्या कवितेचं सादरीकरण आणि टाळ्यांचा गजर झाला नाही असं कधीही झालं नाही. अशा 6000 मैफिली सजवलेला एखादा व्यक्ती असू शकतो का? 6000 मैफिली, आयुर्मान केवळ 68 वर्षाचं. सुरुवातीची 14-15 वर्ष सोडून द्या, 10वीचं वय. 68मधनं ही 15 वर्ष तुम्ही घालवलीत. 50-53 वर्षापर्यंत, या 50-53 वर्षात 6000 मैफिली गाजवायच्या म्हणजे तुम्ही विचार करा, आयुष्य किती काव्यमय होतं या व्यक्तीचं. साधा ढोबळमानाने मी हिशोब मांडलाय तुमच्यासमोर. काव्यक्षेत्रामध्ये पहिलं नोबेल प्राईज ज्यांना मिळालं, लिटरेचरमधलं नोबेल पारितोषिक, सन्माननीय रवींद्रनाथ टागोरजी यांच्या आयुष्याचा, पूर्ण आयुष्याचा विचार केला आणि त्यांचं लेखन जर विचारात घेतलं तर दिवसात 3 ते 4 तास तरी त्यांनी झोप घेतली का, हा प्रश्न जसा निर्माण होतो तसाच प्रश्न आज मिर्झा बेग या एका महान कवीबद्दल मी व्यक्त करतोय. कारण मित्रांनो, 6000 मैफिलींमध्ये हजेरी लावायची आणि त्या मैफिली गाजवायच्या.
प्रचंड ताकद लागते हो या गोष्टीला, मानसिक ताकद लागते, शारीरिक ताकद लागते. बरं, असं आहे का या 6000 मैफिली एकाच गावात झाल्या का? नाही. फक्त विदर्भात झाल्या का? नाही. म्हणजे पूर्ण भारतभर आपल्या या काव्याच्या माध्यमातनं स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवलेला हा एक उमदा कलाकार फक्त 68 वर्ष जगतो. हे शल्य मी वारंवार त्या अल्लाला बोलून दाखवणार. आता म्हणतात, समजूत काढतात लोक आपापली, जो आवडे लोकांना तोची आवडे देवाला वगैरे. पण अहो, मागं जी पोकळी निर्माण करून अशी माणसं जातात ना, अशा कितीतरी पोकळ्या नाही भरल्या जात होत्या. आयुष्यामधनं एखादी खूप चांगली गोष्ट वजा झाली, ही खंत सतत मनात घेत मग मृत्यू येईपर्यंत श्वास चालू आहेत म्हणून जगायचं, अशीच त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची अवस्था होते. मग तो बॉलिवूडचा दिग्गज अभिनेता धर्मेंद्रजी का असेनात, इरफान खान असू द्यात, ऋषी कपूर असू द्या, गेलेले गायक लोक मुकेश, किशोर कुमार, मन्नाडे, मोहम्मद रफी यांची पोकळी नाही ना भरून निघत. निघाली आहे का? नाही निघाली हो. मनापासून सांगतो, हीच तर या माणसांची कमाई आहे. तुमच्या आमच्यात एक माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर स्वतःला कशा पद्धतीने या लोकांनी घडवलं, स्वतःच्या कलेद्वारे कसं लोकांच्या मनावरती राज्य करत राहिली ही लोकं, आणि म्हणूनच गेल्यानंतरसुद्धा माझ्यासारख्या छोट्या कलाकाराच्या ओठातून नाही भरून येत ही पोकळी असं वाक्य बाहेर पडावं, इतकी ताकद यांच्या प्रेमामध्ये आहे, इतकी ताकद यांनी आपल्या कलेद्वारे कमावली आहे. चला, गेलेली व्यक्ती पुन्हा येत नाही आणि न जाने जाने वाले जाते है कहाँ या गाण्याप्रमाणे हा प्रश्न अनुत्तरितच राहणार. फक्त आपण त्यांच्या आठवणी ताज्या ठेवायच्या. आज जांगळ बुत्ता नावाचं पुस्तक, त्याचे भाष्यकार होते आपले हे सन्माननीय मिर्झा रफी अहमद बेग. मिर्झा रफी अहमद बेग यांनी सध्या जी परिस्थिती दिसते त्याच परिस्थितीचं आकलन केलं का या पुस्तकात, असाही प्रश्न नक्की पडतो. प्रत्येक श्वासावर समाजभान ठेवत ठेवत जगलेला, आपल्या लेखणीतून समाजातल्या विवंचना, समाजाची दुःख, शेतकऱ्यांची दुःख अतिशय चपखलपणे उतरवणारा हा एक दिलेर कवी आज काळाच्या पडद्याआड गेलाय.
पण चला, त्यांच्या आत्म्यास आपण इतकंच सांगू की तुमच्या आठवणी या सदैव या पृथ्वीतलावर कमीत कमी या काव्यक्षेत्रात तरी ताज्या ठेवत जगणारी माणसं नक्की भेटत राहतील. सर्व कुटुंबियांच्या दुःखात हा छोटासा कवी प्रवी नक्की सामील आहे. अतिशय संवेदनशीलतेने त्या कुटुंबियांच्या दुःखात सामील होताना त्या कुटुंबियांना तो अल्लाच त्यांच्या विना जगण्याची ताकद देईल. त्या कुटुंबियांनासुद्धा मी नम्र विनंती करतो, त्यांचा एक एक कागदन कागद तुम्ही सगळेजण मिळून जपून ठेवाल याच मी अपेक्षा व्यक्त करतो. असं व्हायला नको की दुनिया ने जिसे चाहा उसी को कमबख्त परिवार ने ठुकराया, अशी गत बऱ्याच कलाकारांची झालेली मी पाहिलेली आहे. तसं काहीही होऊ नये ही मात्र मी नम्र विनंती करतो. जर तुम्हाला सांभाळणं होत नसेल तर ते एखाद्या चांगल्या या काव्यक्षेत्रातल्या काम करणाऱ्या ट्रस्टकडं आपण एक एक कागद सोपवा अशी नम्र विनंती करेन मी. होतं काय मित्रांनो, माणूस आहे तोपर्यंत तो प्रसिद्धीच्या झोतात असतो. नंतर मग त्याची गेल्यानंतर काही किंमत जर कमी होत गेली तर त्याचं मला खूप वाईट वाटतं, कारण मूळतःच मी स्वतः तसा खूप हळव्या स्वभावाचा आहे आणि कलाकारांच्या बाबतीत असं जेव्हा घडतं तेव्हा मी आतल्या आत खूप रडतो. आणि अशी वेळ कोणत्याही कलाकारावर कोणीही आणू नये यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहत राहिलेलं आयुष्य जगेन असं मी माझं मलाच वचन पण दिलेलं आहे आणि त्या वचनास बांधील राहून असे काही मी उद्गार काढतोय. या उद्गारांचा कृपा करून कोणीही कसाही गैरअर्थ काढू नका. याच्यामागं असलेली माझी एका कलाकाराच्या विषयी, एका कवीच्या विषयी तळमळ, माझं प्रेम, त्याच्याविषयी असलेला माझ्या मनातला आदर या गोष्टींकडं पहा. याच विनंतीसह पुन्हा एकदा मिर्झा रफी अहमद बेग या एका महान कवीला विनम्र आदरांजली वाहतो मी. पुन्हा एकदा आश्वासित करतो त्या मृतात्म्यास की आपण शरीराने गेला आहात, पण आठवणींच्या रूपाने सदैव तुमच्या आठवणींची ज्योत आमच्या मनामध्ये सतत प्रज्वलित राहील. अशाच पद्धतीने मी तरी या काव्यक्षेत्रात नक्की वावरत राहील. याच आश्वासनासह या व्हिडिओतून रजा घेतो मित्रांनो. अशा काही ज्या महान व्यक्ती जातात त्यानंतर मी जे बोलतोय की ही पोकळी भरून काढणं खूप अवघड असतं.
अशी पोकळी निर्माण करून जाणं, अशा पद्धतीचं जीवन जेव्हा एखादा व्यक्ती जगतो, एखादा कलाकार जगतो, त्याच वेळेस मी त्याच्या कलेचं, त्याच्या जीवनाचं, त्याच्या मानवी जन्माचं सार्थक झालं असंही जाहीररित्या व्यक्त करतो. चला, सगळ्या कलाकारांनी मिळून असा काहीतरी प्रयत्न करत आपल्याला कसं जगता येईल या गोष्टीकडे लक्ष देऊयात आणि आपापल्या कलेमध्ये रममाण राहूयात. आनंद हा स्वतः घेण्यापेक्षा इतरांना वाटण्यात जो आनंद आहे ना, तो मिळवण्यात खरी मजा आहे. मग तुमच्याकडं चाहे कोणतीही कला का असेना, तुम्ही गायक असाल, तुम्ही चित्रकार असाल, तुम्ही शिल्पकार असाल, तुम्ही सादरकर्ते असाल, तुम्ही एखादा नाट्य अभिनेता असाल, चित्रपट अभिनेता असाल, अभिनेत्री असाल, जे काही तुम्हाला देवानी कॉमन मॅनपेक्षा जास्त काही कलेचे गुण दिलेले आहेत, त्याची जोपासना करत, त्या गुणाची पूजा करत, त्यामध्येच तुम्ही रममाण आहात अशा पद्धतीने कार्यरत राहात. जो माणूस जीवनाचा आनंद मिळवतो, जो कलाकार जीवनाचा आनंद मिळवतो, त्याचंच जीवन सार्थकी लागू शकतं असंही जाता जाता सांगावंसं वाटतं. मिर्झा बेग या महान कवीला विनम्र आदरांजली म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ कसा पोहोचेल यासाठी मला तुम्ही नक्कीच मदत कराल. मदत मला करायची आहे, पण तो बहुमान आपल्याला या महान कवीचा करायचा आहे हे तुम्ही विसरू नका. 20 पुस्तकं छापलेली ही एक महान कवी अशी व्यक्ती आज आपल्यातनं निघून गेली आहे, म्हणून अंतःकरण दुःखाने भरलेलं आहे. पुन्हा पुन्हा त्यांना विनम्र आदरांजली. त्यांच्या कुटुंबियात पुन्हा पुन्हा सांगतो की मीच नाही, काव्यक्षेत्रातला प्रत्येक व्यक्ती तुमच्या कुटुंबियांच्या दुःखात नक्की सहभागी आहे. अल्लाह तुम्हाला नक्की ताकद देईल त्यांच्या आठवणी ताज्या ठेवत जगण्याची. याच अपेक्षेसह, याच प्रार्थनेसह या व्हिडिओतनं चलतो मित्रांनो. पाहत राहा, ऐकत राहा कवी Pravi's show, the only unique channel with 8,821 videos.